आणि म्हणून हे महाभारतातली लढाई आहे. समोर कोण आपल्या समोर उभा आहे हे न पाहता श्रीकृष्णाने जी भगवद्गीता सांगितली त्या पद्धतीनं आपल्याला या निवडणुकीत काम करावं लागेल. विधानसभेच्या निवडणुकीत काय होईल ते होईल. आणि मी आता उल्लेख केलेला होता, सटवाई जी येते पाचव्या दिवशी आणि ती जी कपाळावर लिहून जाते तेच होत असते. आणि म्हणून कुठल्याही वेळेला जनता आणि परमेश्वर याच्या आधारावर आपण निवडणुका लढवतोय. मी तर आता सहा निवडणुका लढवलेल्या आहेत, सातव्यांदा पुन्हा मी अक्षताला उभा राहणार आहे, तुम्ही अक्षता मला टाकणार आहे. मुद्दई बुरा लाख चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. म्हणजे परमेश्वराला जे वाटणार आहे तेच घडणार आहे. त्यामध्ये संजय मंडलिकांची अडचण कशाला करायची? मी दौरे अशासाठी सुरू केलेले आहेत की हा दौरा पूर्ण झाल्यावर मी कोल्हापुरात जाऊन बसणार आहे आणि तिथल्या सगळ्या लोकांना, ज्याच्यामध्ये मी काय ब्रँड ब्रिंड काय नाही, पण लोकांचा एक विश्वास आहे किंवा या व्यक्तीकडनं चांगलं काम होईल, ही व्यक्ती जी शब्द देईल ती पूर्ण करेल, विकासाबाबत पूर्ण करेल, राजकीय शब्दाबद्दल पूर्ण करेल.
आज कडगाव येथे महायुतीचे संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ भव्य असा कार्यकर्त्यांचा नागरिकांचा मेळावा पार पडला. यावेळी कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी संजय मंडलिक यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचे आवाहन केले. या मेळाव्यासाठी राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ तसेच उमेदवार संजय मंडलिक यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व नेते मंडळी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काही मान्यवरांनी विरोधकांच्या आतापर्यंतच्या राजकारणाचा समाचार घेतला. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
मी छत्रपती शाहू महाराजांचं नाव ज्यावेळेला आलं त्यावेळेला मी स्वतः त्यांना जाऊन भेटलो. त्यांना मी जाहीरपणाने विनंती केली, महाराज आपण सगळे आदराचं स्थान म्हणून आम्ही तुमच्याकडे बघितलेलं आहे, तुम्ही यामध्ये पार्टी होणे, तुम्ही कुठल्या तरी पक्षाचे उमेदवार होणे आणि तुम्हाला सन्मानच करायचा होता काँग्रेसला तर तुम्हाला राज्यसभेवर पाठवायला पाहिजे होतं आणि तो तुमचा सन्मान झाला असता. आता त्याचा उल्लेख संजय मंडलिकांनी केला. आता ते रिंगणात आलेले आहेत, त्यांनी यायला नको होते अशी आमची इच्छा मनापासूनची होती. पण आता शेवटी निवडणूक आहे, पालकमंत्री मी आहे, माझ्या दारात लग्नाचा मंडप आहे आणि आपल्याला महायुतीचा उमेदवार विजयी करायचा आहे. आणि म्हणून हे महाभारतातली लढाई आहे. समोर कोण आपल्या समोर उभा आहे हे न पाहता श्रीकृष्णाने जी भगवद्गीता सांगितली त्या पद्धतीनं आपल्याला या निवडणुकीत काम करावं लागेल ही विनंती करण्यासाठी मी आज आपल्या समोर आलेलो आहे. बंधू भगिनींनो, आता कागल, चंदगड गडहिंग्लज आणि राधानगरी भुदरगड या मतदारसंघाची परिस्थिती काय आहे आणि आज या निवडणुकीमध्ये कोण आपल्या बाजूने आहे. आता मी स्वतः याचा निवडणुकीचा एक प्रचार प्रमुख आणि पालकमंत्री म्हणून मी प्रमुख आहे. माझ्या विरुद्ध गेल्या वेळा लढलेले समरजित घाटगे भारतीय जनता पक्षाचे, ते माझ्या आमच्या या भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून प्रचार करतायत. म्हणून गेल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला एक लाख चोवीस हजार मतं पडली होती आणि अठ्ठ्याऐंशी हजार मतं ही समरजित घाटगेंना पडली होती आणि शिवसेनेच्या वतीनं संजय बाबा घाटगे राहिले होते, त्यांना पंचावन्न हजार मतं पडली होती. आता मला सांगा, एक लाख चोवीस हजार आणि अठ्ठ्याऐंशी म्हणजे किती झालं? दोन लाख मला वाटते बारा तेरा हजार झाले आणि विरोधी जे पडलेले आहेत ते पंचावन्न हजार आहे. आता हे खरं आहे की लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये फार मोठं अंतर आहे. जशी विधानसभेला मतामताची ईर्ष्या आपण करतो गावागावात, एक न एक मत या निवडणुकीसाठी आपण आणतो. आता लोकसभेला तेवढा मतदानाचा टक्का होत नाही, सुट्ट्या असल्यामुळे अनेक लोक आपल्या सहलीला जातात, थंड हवेच्या ठिकाणी जातात आणि एवढी ईर्ष्या होत नाही. परंतु या आपल्या मतदारसंघामध्ये एवढी ईर्ष्या जर झाली आणि आपण दोन लाख मताच्या वर जर मताधिक्य आपण घेऊ शकलो, म्हणजे मतं घेऊ शकलो आणि लाख दीड लाख मताधिक्य घेऊ शकलो, तर कुठलीही शक्ती ही संजय मंडलिकांचा पराभव करू शकत नाही. कोणत्याही परिस्थितीत कितीही लीडच्या मतदारसंघात ते घेऊ दे, आपण कागल विधानसभा मतदारसंघ तुमच्यासह कडगाव, कोलगे आणि उत्तूर विभाग हे मतदार आपण फोडून काढल्याशिवाय राहणार नाही. आता तिकडे राजेश पाटील आणि शिवाजीराव पाटील यांच्यात लढत झाली होती. राजेश पाटील काही थोड्या मताने निवडून आले होते आणि दोन नंबरला शिवाजी पाटील होते, भरमूअण्णा पाटला त्यांच्याबरोबर आहे. नंतर गडहिंग्लजचे सगळे प्रकाश चव्हाण सर त्यांचे असलेले सगळी भारतीय जनता पक्षाची फौज, मला वाटते संजय भटकंती सकट आज तिकडे आहे. आणि मला सांगा, जर हे सगळे दोन नेते मंडळी एकत्र आली तर ह्या मताधिक्य किती होईल हे तुम्ही सांगा. पलीकडे राधानगरी भुदरगडचे दोन उमेदवार की ज्यांच्या तीन निवडणुका झाल्या, दोन वेळा के पी पाटील आमदार झाले, दोन वेळा प्रकाश आंबेडकर झाले, पुन्हा आज के पी पाटलांनी आपली राष्ट्रवादी काँग्रेसवर राहण्याची भूमिका घेतली, महायुतीला बरोबर राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला. आंबेडकर महायुतीचे आमदारच आहेत. या तिन्ही मतदारसंघामध्ये जर आपण एकोप्यानं काम केलं, अतिशय प्रामाणिकपणानं काम केलं, तर बंधू भगिनींनो, या कोल्हापूर शहराभोवती असलेल्या तिन्ही मतदारसंघाचा आपण निश्चितपणानं पराभव करू शकतो अशी परिस्थिती आज आहे.
आता समरजित घाटगे तर विधानसभेला राहणार आहेत, त्यांची काय इच्छा काय त्यांनी लपवून ठेवलेली आहे, त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. समजा आम्ही दोघेही म्हणालो संजय मंडलिकांना, राजेश पाटील शिवाजीराव पाटील म्हणाले आम्ही की आम्ही तुमचं प्रामाणिकपणाने काम करतोय, तुम्ही काय विधानसभेला करणार सांगा, काय विचारात तरी कुणाला भाषण जाहीर सांगू शकेल तो? नाही तर इकडे एक डोळा तिकडे एक डोळा मारेल, परंतु जाहीर सांगू शकतो का? आणि म्हणून मी अनेक वेळा भाषणात सांगितलं की ह्या लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या आहेत. आपण प्रामाणिकपणाने करण्याची भूमिका घेतलेली आहे ना, विधानसभेच्या निवडणुकीत काय होईल ते होईल. आणि मी आता उल्लेख केलेला होता, सटवाई जी येते पाचव्या दिवशी आणि ती जी कपाळावर लिहून जाते तेच होत असते. आणि म्हणून कुठल्याही वेळेला जनता आणि परमेश्वर याच्या आधारावर आपण निवडणुका लढवतोय. मी तर आता सहा निवडणुका लढवलेल्या आहेत, सातव्यांदा पुन्हा मी अक्षताला उभा राहणार आहे, तुम्ही अक्षता मला टाकणार आहे. मुद्दई पुराण लाख चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. म्हणजे परमेश्वराला जे वाटणार आहे तेच घडणार आहे. त्यामध्ये संजय मंडलिकांची अडचण कशाला करायची? आता कोल्हापूर दक्षिण, त्यानंतर करवीर या तिन्ही मतदारसंघामध्ये थोडंसं ते वरचढ आहेत, ते खरं आहे. तो मला वाटतं हे सगळा दौरा झाला की अशीच एकदा दोन हजार चार साली मंडलिक साहेबांची आणि मुन्ना महाडिकांची अटीतटीची निवडणूक झाली होती. कदाचित तुम्हाला आठवत आहे का नाही मला माहिती नाही. आणि मला शेवटच्या आठवड्यात माझ्या लक्षात आलं की आज जी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती त्या काळामध्ये कोल्हापूर शहर आणि त्या तिन्ही मतदारसंघामध्ये झालेली आहे. आणि मी आठ दिवस हा सगळा किल्ला किल्लेदारांच्याकडे म्हणजे कागद मतदारसंघातील लोकांच्याकडे सोपवून मी कोल्हापुरात ठाण मांडून राहिलो आणि मंडलिक साहेब फक्त अकरा हजार मतांनी निवडून आले. म्हणून आता मी दौरे अशासाठी सुरू केलेले आहेत की हा दौरा पूर्ण झाल्यावर मी कोल्हापुरात जाऊन बसणार आहे आणि तिथल्या सगळ्या लोकांना, ज्याच्यामध्ये मी काय ब्रँड ब्रिंड काय नाही, पण लोकांचा विश्वास आहे किंवा या व्यक्तीकडनं चांगलं काम होईल, ही व्यक्ती जी शब्द देईल ती पूर्ण करेल, विकासाबाबत पूर्ण करेल, राजकीय शब्दाबद्दल पूर्ण करेल आणि आपल्याला निश्चितपणानं चांगलं काम करेल या भावनेपोटी या निवडणुकीमध्ये तिथं जाऊन बसणार आहे. आणि कसल्याही परिस्थितीत आपल्या या तिन्ही विधानसभेच्या जीवावर आणि विशेषतः आपल्या मतदारसंघाच्या जीवावर आपण संजय मंडलिकांना पुन्हा एकदा खासदार करून कैलासवासी सदाशिवराव मंडलिकांचं जे आपलं ऋण आहे ते फेडल्याशिवाय राहायचं नाही, एवढी विनंती या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्यासमोर मी करणार आहे. गेल्यानंतर माझी सगळ्या गावामध्ये ओळख करून दिली आणि त्यांनी सांगितलं होतं की मी विकासाचा पाया या मतदारसंघामध्ये घातलेला आहे आणि त्याच्यावर कळस हसन मुश्रीफ चढवतील आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपणूक करतील. म्हणून मला आज अतिशय अभिमान आहे. कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी तुम्हाला दिलेला शब्द बंधू म्हणून मी तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न केला आणि गेल्या या पंधरा वर्षामध्ये ज्याचा उल्लेख मगाशी नेताजी पाटील सदानंद पाटलांनी केला की आपल्या गावागावात झालेली विकासाची कामं मी आज सगळी सांगणार नाही, कारण दोन हजार चोवीसला ज्यावेळी मी पुस्तिका काढेल आणि ज्यावेळा आकडा बाहेर येईल त्यावेळा विरोधकांचे डोळे पांढरे झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं प्रचंड काम तुमच्या.